Mumbai Ahmedabad हायवेवरील धानिवरी येथे गेल्या 3 महिन्यांपासून bridge चे काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अर्धवट कामामुळे वाहतुकीची समस्या निर्माण झाली असून अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. चालक मालक संघटनेने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला स्पष्टपणे इशारा दिला आहे की जर महिन्याभरात bridge चे काम पूर्ण झाले नाही तर संघटना रस्त्यावर उतरेल आणि रस्ता रोको आंदोलन छेडेल, असा काल इशारा देण्यात आला आहे. संघटनेच्या मागण्या काय आहेत त्या पाहूयात. धानिवरी bridge चे काम तातडीने पूर्ण करावे. काम चालू असताना वाहतुकीसाठी पर्यायी व्यवस्था करावी. कामाच्या विलंबाबद्दल प्रशासनाने उत्तरदायित्व स्वीकारावे. खड्डे आणि खराब रस्त्याची प्रशासनाने त्वरित दुरुस्ती करावी. वाहन चालकांचे म्हणणे आहे की रस्त्यांची कामे वेळेत पूर्ण न झाल्यामुळे रोज वाहतूक कोंडी होते, वेळ आणि इंधन वाया जातो. तसेच अर्धवट बांधकामामुळे अपघातांचा धोका वाढला आहे. गरोदर माता किंवा इतर रुग्ण घेऊन जाण्यास अडचण येते, असे चालक मालक संघटनेचे अध्यक्ष धर्माहरी तांबडा म्हणाले. तर संघटनेने यापूर्वीही प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी केल्या आहेत, पण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे आता महिन्याभरात काम पूर्ण न झाल्यास मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. हे प्रकरण तातडीने हाताळून मार्ग काढला नाही तर नागरिक आणि वाहन चालकांच्या रोषाचा सामना करावा लागेल, असेही स्पष्टपणे सांगण्यात आले. मुंबई अहमदाबाद महामार्गाच्या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. प्रत्येक वेळेस ग्रामस्थांना, वाहन चालकांना रस्त्यासाठी रस्त्यावर उतरावे लागते, आंदोलन करावी लागतात, तेव्हा शासनाला जाग येते. dhanivari या bridge चे काम 3 महिन्यापासून सुरू आहे, अत्यंत संथ गतीने सुरू आहे. एकंदरीत बघायला गेले तर कासवाच्या गतीने हे काम सुरू आहे, पण अजूनही या bridge चे काम पूर्ण झाले नाही. आता काल चालक मालक संघटना यांनी इशारा दिल्यानंतर, आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर शासन आता जागे होणार आहे का? म्हणजेच एकंदरीत हेच दिसते, जेव्हा ग्रामस्थ रस्त्यावर उतरतात तेव्हा त्यांच्या मागण्या किंवा त्यांच्या समस्या पूर्ण होतात. सध्याचं चित्र हेच दिसत आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu.